नमस्कार, साहित्य भारती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनेक साहित्यिकांपैकी आज आपल्याकडे sangamner निवासी नानासाहेब खर्डे, जे एक अभियंता आहेत, त्यांनी पाटबंधारे खात्यामध्ये विविध प्रकल्पावर त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं एक पुस्तक नवीन नुकतंच प्रकाशित झाले आहे. नमस्कार नानासाहेब.
नमस्कार.
एक अभियंता आणि लेखक या दोन गोष्टी जरा जमत नाही, कारण अभियंता म्हटलं की कसं दगड, माती, विटा याच्यात तो काम करणारा आणि त्यात रमणारा असा एक माणूस असतो. तुम्ही साहित्याकडे कसं वळलात?
जून 2021ला रिटायर झालो आणि रिटायर झाल्यानंतर मी माझ्या शेतावर गेलो आणि गावामध्ये विद्यालयाच्या इमारतीचं बांधकामाचं काम करत होतो. या मधल्या काळामध्ये माझी आई कालवश झाली. त्याआधी आजी गेली होती, दादाही गेले होते आणि आई गेल्यानंतर मी थोडा अस्वस्थ झालो, सैरभैर झालो. मी रिटायर झालो म्हणजे मी ज्येष्ठ झालो. आता ही तिन्ही जी माझ्यावर मायेची पाखण करणारी जी व्यक्तिमत्व होती ती गेली. आता मीच ज्येष्ठ झालो, मग त्या एका दृष्टीने मी पोरका झालो आणि त्यांच्याविषयीच्या आठवणी दाटून यायला लागल्या. आपला वियोग आणि आपलं दुःख कोणाला सांगावं असं कोणी उरलं नाही अशी माझी धारणा झाली आणि मग लिहून काढलं किंवा कोणाला सांगितलं तर दुःख हलकं होतं या विचारानं मी लिहायला सुरुवात केली आणि या पाळंमुळं या आत्मचरित्राचा जन्म झाला.
पाळंमुळं हे नाव ठेवायचं कारण काय, म्हणजे त्याच्या मागची काय प्रेरणा आहे?
आपण बघितलं तर निसर्गामध्ये प्राणी असू देत, वृक्ष असू देत किंवा कुठलीही जीवसृष्टी असू देत, ज्याचा जन्म आहे त्याला मुळं आहेत. तो कुठून येतो, तो विस्तार कसा होतो आणि त्या विस्तारालाच पाळंमुळं म्हटलं जातं. की मुळं ही जमिनीत असतात, पाळं एका अर्थाने की त्याचा विस्तार असतो. आणि मग माझी पाळंमुळं काय आहेत, मी कुठून आलोय, माझा उगम कुठून झालाय आणि माझा विस्तार काय झालाय, या अर्थाचं हे सगळं लेखन आहे. म्हणून त्या पुस्तकाला पाळंमुळं हे नाव दिलं गेलं.
सर्वसामान्य माणसांनी किंवा ज्यांचं साहित्यावर प्रेम आहे त्यांनी आपले पाळंमुळं पुस्तक का वाचावं?
आता पाळंमुळं या शब्दातच समग्र इतिहास असा अभिप्रेत असतो आणि माझ्या कुटुंबाचा समग्र इतिहास यामध्ये आलेला आहे. माझी आजी, जिचा जन्म साधारणतः 1915 साली झाला, 1915 ते 2023-24 जवळपास 125 वर्षाचा हा इतिहास आहे. आणि 2015 साली असणारं ग्रामीण भागातलं चित्र, मग ते सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, विशेषतः लोकांच्या जीवनाचे जे आधार होते, जीवनाच्या ज्या जगण्याच्या ज्या पद्धती होत्या त्या वेगळ्या होत्या, ज्या आज नाही. मग तो काळ आणि तिथून आजपर्यंत आलेलं स्थित्यंतर काय आहे, आर्थिक स्थित्यंतर काय आहे, या सगळ्याचं वर्णन यामध्ये आलेलं आहे. आणि आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की मी इंजिनियर झालो, परिस्थिती अतिशय गरिबीची होती. आपला सगळ्यांचा एक समज असतो की ज्यांच्याकडे शेती आहे, जमीनदार आहेत, ते फार श्रीमंत आहेत, त्यांना कशाची धदात नाही. परंतु असं नाही. हा एक आभास आहे. आम्ही शेतकरी मंडळी, आम्ही ग्रामीण मंडळी जे आतलं चित्र आहे ते समाजामध्ये दाखवत नाही. खोट्या प्रतिष्ठेच्या भोवती आमचं सगळं वागणं केंद्रीभूत झालेलं असतं. वरवर जलाशय अगदी शांत वाटतो, परंतु आतमध्ये खूप वादळं किंवा खूप कल्लोळ असतो. तो समाजाच्या पुढे येत नाही आणि आपल्या सगळ्यांचा समज होतो, खरं म्हणजे गैरसमज, की हे सगळं आलबेल आहे. ते आलबेल नसतं. ते आर्थिक पद्धतीने तसंच असतं आणि कौटुंबिक भावनिक पद्धतीने तसंच असतं. मी माझ्या आजीपासून तर माझ्यापर्यंत ज्या ज्या कौटुंबिक गोष्टी आहेत, जे भावबंध आहेत, अनुबंध आहेत, काही ऋणानुबंध आहेत, जे माझ्या बाबतीत घडलं, जे मी भोगलं, उपभोगलं, हे सगळं मांडण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे आणि ते अतिशय प्रांजळपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या पाळंमुळंमध्ये सगळी कौटुंबिक माहिती आहे, म्हणजे त्यामध्ये आई आहे, दादा आहे तुमचे, बाई म्हणजे आई आहे, अक्का आहे, सुंदर, रजनी, विजय अशा तुमच्या चार बहिणी पण आहेत, सुधीर नावाचा तुमचा भाऊ पण आहे. असा त्यामध्ये असा कुठला एखादा भावनात्मक प्रसंग आहे की जो तुम्हाला फार भावला आहे?
पान नंबर 102वर आपण बघाल, वाचाल, त्यात मी लिहिलंय. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की माझी आई, माझ्या वडिलांचा जन्म झाला ते 2 वर्षाचे असतानाच माझे आजोबा गेले, साथीच्या रोगात गेले आणि गावातील लोकांनी त्यांना शिवेवरून आतसुद्धा येऊ दिलं नाही. त्यांचा जो अंत्यविधी खरं म्हणजे दहन झालं नाही, ते दफन केलं गेलं, ते गावाच्या बाहेर केलं गेलं. इतक्या तरुण वयामध्ये माझी आई विधवा झाली आणि माझे वडील हे एकुलता एक मुलगा त्यांचा, आणि तो एक मोड, एक कोंब त्यांनी आपला वंशविस्तार म्हणून पुढे वाढवला. आणि जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा आईला असं वाटलं की तिचे पती नातवाच्या रूपानं पुन्हा जन्माला आले आणि म्हणून माझं नाव सुरुवातीचं जे अण्णासाहेब होतं ते कालांतरानं नानासाहेब झालं, कारण मी नाना या नावाने जन्माला आलो अशी तिची धारणा. आणि म्हणून मग माझं नाव ठेवण्याचा कार्यक्रम, नामकरण करण्याचा कार्यक्रम आर्थिक परिस्थितीमुळे तिला करता आला नाही आणि हा कार्यक्रम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तिने ठरवलं की मी डाव्या हाताने जेवणार. मग हा त्याला त्या पद्धतीला हात गहाण ठेवणे असा एक त्याला शब्द आहे. मी इंजिनियर झाल्यानंतर सुद्धा मी माझ्या आजीचं तो गहाण पोटात गेलेला हात सोडू शकलो नाही, कारण माझं नामकरण झालं नाही, माझा नामकरण विधी आई आजी असेपर्यंत झाला नाही. आणि मी बरीच परिस्थितीनंतर बदलवली, परंतु आजीचा हात गहाण वाटातून सोडू शकलो नाही. ही माझ्या दृष्टीने अतिशय संवेदनशील गोष्ट होती आणि मला आजही डोळ्यात पाणी येतं की मी नाही करू शकलो त्या आजीच्या हयातीमध्ये.
असे प्रसंग कोणाच्याही आयुष्यात येऊ नये असं वाटतं. आता त्याच्यामध्ये एखादा अपमान तुमचा झाला आहे का?
मी कोल्हापूरला असताना पद्धत हॉस्टेलला अशी होती की 15 दिवसानंतर फिस्ट किंवा मेजवानी असायची आणि ज्या दिवशी मेजवानी असेल त्या दिवशी संध्याकाळी जेवण नसायचं, मेसला सुट्टी असायची.
परिस्थिती इतकी गरीब होती की मेजवानीच्या दिवशी संध्याकाळी मला जेवण मिळणं अवघड होतं. मग राजारामपुरीमध्ये कोल्हापूरच्या दुपारी मी जेवण घेतलं आणि संध्याकाळी फिरायला गेलो. फिरायला एवढ्यासाठी की भूक लागू नये. आणि एका हॉटेलच्या समोर मी उभा होतो, मिठाईच्या दुकानासमोर. मिठाईच्या दुकानामध्ये काचेच्या आतमध्ये बऱ्याच प्रकारची मिठाई होती आणि मी आषाढभूताप्रमाणे त्या मिठाईच्या दुकानासमोर उभा होतो. गल्ल्यावरचा जो मालक आहे तो माझ्याकडे बघत होता की काहीतरी हा मुलगा घेईल. मी घेत नव्हतो, फक्त बघत होतो. आणि त्यावेळेस बराच वेळ उभं राहिल्यानंतर त्यात जिलेबी होती, लाडू होते, पेढे होते, मिठावडा होता. आणि मला इच्छा होती की यातलं काहीतरी खावं, खिशात पैसे नव्हते. मालकाने बराच वेळ माझं निरीक्षण केलं आणि नंतर वेटरला त्याने नेत्रपल्लवी केली, अंगुली निर्देश केला. तो वेटर माझ्याकडे आला आणि त्याने मला त्या हॉटेलसमोरून हाकललं. हा प्रसंग खरं म्हणजे भूक माणसाची काय असते आणि पैसा नसल्यानंतर माणसाची कशी अवस्था होते, हा अतिशय अपमानास्पद प्रसंग होता. परंतु ते त्या समाजाचा, त्या परिस्थितीचं चित्रण होतं किंवा परिस्थितीवश मी होतो. हा माझ्या आयुष्यातला एक अनेक अपमानापैकी एक अपमानाचा प्रसंग होता.
नानासाहेब, तुमचं हे सध्या पाळंमुळं नावाचं पुस्तक आहे ना, सध्या खूप गाजतंय. बऱ्याच लोकांकडून त्याच्याबद्दल प्रतिक्रिया येत आहेत.
माझं विरह किंवा दुःख कमी करण्यासाठी म्हणून मी लिहून काढत होतो. पण माझी मुंबईकडची मुलगी रिझर्व्ह बँकेत असलेली एकदा गावी आली, तिने हे बघितलं आणि तिनं वाचल्यानंतर तिला असं वाटलं की हे पुस्तक रूपानेच प्रसिद्ध केलं पाहिजे. मग तिनं तो हट्ट धरला पुस्तक करण्याचा. आणि मग कुठे ते प्रिंट करायचं किंवा पुढचं सोपस्कार कसे करायचे तर मला काही माहीत नव्हतं. पण sangamnerमधील एक शिक्षणतज्ज्ञ आणि चांगले लेखक संदीप वाकचौरे आणि दुसरे आमचे मित्र ज्येष्ठ विचारवंत AZ Deshmukh sir, या दोघांनी चपराक प्रकाशनाचे जे घनश्याम पाटील सर आहेत तिथपर्यंत नेलं आणि पुढचे सगळे सोपस्कार हे घनश्याम पाटील सरांनी केले. सुबक मांडणी, सुबक बांधणी आणि चांगली छपाई, चांगल्या स्वरूपामध्ये हे पाळंमुळं आज आपल्या हातामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. तर म्हणजे त्यांचाही मी अतिशय आभारी आहे.
नानासाहेब, तुमच्या पुस्तकाचं मुखपृष्ठ अत्युत्कृष्ट झालं आहे. आपण जे मगाशी पाळंमुळं शब्दाचा अर्थ सांगितला तोच त्याच्यातून अभिप्रेत होतो.
माझे अकोल्याचे मित्र मीनानाथ खराटे म्हणून आहेत, ते स्वतः जे जे स्कूल ऑफ आर्टचे पदवीधर आहेत. आणि जेव्हा हा विषय मी पाळंमुळं या शब्दाचा त्यांना सांगितला, पुस्तकाविषयी बोललो, तर त्यांनी ते मुखपृष्ठाची जबाबदारी स्वतःवर घेतली. पुस्तकाला साजेसं असं मुखपृष्ठ त्यांनी बनवून दिलं. आतमध्ये आनंद गायकवाड नावाचे जे एक रेखाचित्रकार आहेत त्यांनी रेखाचित्र तिन्ही काढलेली आहेत.
या पुस्तकामध्ये ज्या प्रकारचं लेखन आहे, ज्या प्रकारचा कंटेंट आहे, त्या कंटेंटला साजेसे आणि शोभणारं असं रेखाचित्र म्हणजे आजी, दादा आणि आई यांच्या संबंधानं ती काढलेली आहे आणि ती सुद्धा अतिशय सुरेख झालेली आहे.
या पुस्तकाच्या प्रेरणेमुळे आपण अजून एक पुस्तक लिहित आहे.
तर खरं म्हणजे मी रिटायर झाल्यानंतर ज्या धरणावरती मी जवळपास 17 वर्ष काम केलं, अंदाजपत्रकापासून तर पूर्ण धरण होईपर्यंत, ते आहे बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असलेलं निळवंडे धरण उत्तर नगर जिल्ह्यामधलं. तर त्याच्यात 17 वर्ष अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मी काम केलं. ते तांत्रिक काम पुढे असणाऱ्या इंजिनियरांच्या लक्षात यावं, धरण बांधणीचं सगळं जो काही सोपस्कार असतो तो लक्षात यावा म्हणून मी ते लिखाण चालू केलं होतं आणि त्याची जवळपास 101 पानं तयारही झाली होती. परंतु मध्ये आई गेल्यामुळे मी सैरभैर झालो. आधी मी बोललो, ते सैरभैर झाल्यामुळे ते मागं पडलं आणि हे पुस्तक पुढे आलं. आणि आता यानंतर म्हणजे या क्षणापासूनच खरं म्हणजे त्या निळवंडे संबंधीच्या लिखाणाला मी पुन्हा सुरुवात करतो आहे आणि तेही जानेवारी 2025च्या आसपास आपल्या हातात पडेल अशी माझी
या पुस्तकाला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
अपेक्षा. धन्यवाद.
साहित्य भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल आपले आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद यासाठी पण की मी एक अभियंता आहे खरं म्हणजे, आणि साहित्य क्षेत्रातही आता नव्यानं आलोय. इतका नवखा माणूस असतानाही आपल्या चॅनलनं माझी मुलाखत घेण्याचं धारिष्ट्य दाखवलंय. खरं म्हणजे मी तुमचा आभारी पण आहे आणि तुमचंही कौतुक करतो की इतक्या नवख्या लेखकाला तुम्ही उमेद देत आहात.
रसिक हो, साहित्य भारती यूट्यूब वाहिनीवर आम्ही अनेक भाषातले साहित्यिक आणि व्यंगचित्रकार यांच्या मुलाखती प्रसारित करत असतो. आपण अवश्य त्याचा आस्वाद घ्या आणि हो, ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हां.